भारत जगा दिया था तुकडोजी बाबा तुम्ही भारत जगा दिया था.
तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था. तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था.
आवाज खंजरी का सबको सुना दिया था.
आवाज खंजरी का सबको सुना दिया था.
ओ तुकडोजी बाबा तुमने तुमने तुकडोजी बाबा तुमने तुमने भारत जगा दिया था.
तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था. तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था.
आणि श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या महाराष्ट्राच्या पावनभूमीवर अनेक संत महात्मे जन्माला आले. त्याच महाराष्ट्राच्या पावनभूमीवर सुद्धा श्री संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा जन्माला आले. दादा तुकडोजी महाराज समाज क्रांती, समाजाबद्दल बंधुत्वाचे प्रेम. तुकडोजी महाराज ज्या वेळेला समाजात फिरायला लागले, ज्या वेळेला या भारत भूमीमध्ये भ्रमण करायला लागले, त्या वेळेला तुकडोजी महाराजांना कळलं की जनता भगवंत काय आहे त्या समाजाला कळलं पाहिजे. व्यसनाच्या नादात अनेक युवक मंडळी जाऊ लागली. अरे व्यसन मुक्ती सोडा. संपूर्ण समाज प्रबोधनाचे कार्य तुकडोजी महाराजांनी आपल्या भजनांच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती केली. तुकडोजी महाराजांचा आवाज सप्तखंजरी वाजायची दादा. समाज तुकडोजी महाराजांची जर सप्तखंजरी वाजली, नाव जर ऐकलं तर संपूर्ण समाज एकत्र असा गोळा व्हायचा. काय आवाज होता, काय जी वाणी होती महाराजांची. हो आवाज पहाडी पहाड़ी वाणी में तेज धारा,
आवाज पहाड़ी वाणी में तेज धारा,
आवाज पहाड़ी पहाड़ी वाणी में तेज धारा, सेवा की बदले तुमने, सेवा के बदले तुमने पल पल लगा दिया था।
आवाज खंजरी का सबको भुला दिया था, आवाज खंजरी का सबको सुना दिया था.
तुकडोजी बाबा तुमने तुमने
भारत जगा दिया था, तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था.
बोलिए श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, बोलिए परमपूज्य आदरणीय गाडगे महाराज की
जय हो.
आणि काय झालं, तुकडोजी महाराजांनी समाजात जनजागृती केली. तुकडोजी महाराजांची क्रांती आता महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये पसरली. भारतच नाही तर जगामध्ये तुकडोजी महाराज सुद्धा गाजले. पण प्रसंग असं घडलं, ज्या वेळेला तुकडोजी महाराजांनी जनजागृतीच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला भगवंत काय आहे हे आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितलं. अरे माणसामध्ये तुम्ही देव बघा, एवढंच नाही तर व्यसन मुक्ती सुद्धा तुकडोजी महाराजांनी व्यसन मुक्ती सुद्धा सोडवली. असं करता करता तुकडोजी महाराजांनी ह्या देश आपला सुद्धा इंग्रजांच्या काय तर गुलामगिरीमध्ये होता. तुकडोजी महाराजांना कळलं ह्या देशावर सुद्धा साम्राज्य इंग्रजांचं आहे आणि म्हणून तिथे सुद्धा देश सेवा करण्याचं ठरवलं. कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला आपलं केलं आणि या देशात आज आपण ज्या देशामध्ये राहतोय भारतभूमीमध्ये, ही भारतभूमी इंग्रजांच्या काय तर ताब्यात आहे आपल्या.
इंग्रजांना आपण हाकलून लावलं पाहिजे, पण हे एकानं होणार नाही. आपल्या भारतातली जनता एकत्र यावी लागेल. सगळे लोक एकत्र आल्याच्या नंतरच काय तर आपण इंग्रजांना हाकलू शकतो, अन्यथा नाही. आणि म्हणून तुकडोजी महाराजांनी एकत्र हा समूह आला, सगळं एकत्र घेतलं. सगळीकडं तुकडोजी महाराजांचा प्रसार प्रसार होऊ लागला. ही वार्ता गेली एक इंग्रज ऑफिसरकडं. नागपूरच्या सेंटर जेल होता. नागपूरच्या सेंटर जेलला इंग्रज ऑफिसरला काही सिपाही होते, त्यांनी सांगितलं, कोई तो भी विदर्भ में तुकडोजी नाम के संत हैं और उन्होंने अपना हिंदुत्व, अपने लोगों को एकत्र किया है, इकट्ठा किया है. कुछ ऐसा समझ नहीं आवे, जब भारतवासी एक हो जाए तो हमें कुछ समय नहीं लगे लगेगा ये देश छोड़ने के लिए. इसके लिए क्या करना होगा? कुछ नहीं, पहले तुकडोजी महाराज को अटक करना होगा. अटक, कारण तुकडोजी महाराजांची वाणी होती, जी शब्द रचना होती, त्या शब्द रचनेमध्ये एवढं मोठं पॉवर होतं. इंग्रज सुद्धा घाबरायचे तुकडोजी महाराजांचं नाव घ्यायला. हो सुन के तुम्हारी वाणी वाणी घबरा गया था परिका.
सुन के तुम्हारी वाणी घबरा गया था बरका.
हो सुन के तुम्हारी वाणी वाणी घबरा गया था परिका. उस क्रांति के ही बदले, उस क्रांति के ही बदले तुमको अटक किया था.
तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था. तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था. तुकडोजी बाबा तुमने.
आणि असं करता करता सगळी चहू दिशेला तुकडोजी महाराज गाजले. इंग्रजांना कळलं की आता तुकडोजी महाराजांना अटक करावं लागेल, जर अटक केलं नाही तर खरं नाही. आणि म्हणून ह्याच चिमूर प्रांतामध्ये तुकडोजी महाराज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होते. सकाळची वेळ होती, ध्यानपाठ चालू होता. नागपूरवरून काही इंग्रज ऑफिसर लोक आपली गाडी घेऊन निघाले. सकाळचा वेळ होती. तुकडोजी महाराजांना काय सकाळच्याच प्रहरी काय तर तुकडोजी महाराजांना पकडलं. तुकडोजी महाराजांना नागपूरला सेंटर जेलमध्ये टाकलं.
ही सगळी वार्ता सगळी चहू बाजूने पसरली. विदर्भ नव्हे, महाराष्ट्रच, महाराष्ट्रातील जनता खळबळ झाली. आमच्या तुकडोजी महाराजांना ह्या इंग्रजांनी अटक केलं आणि म्हणून ह्या इंग्रजांना आपण आपला अधिकार दाखवलं पाहिजे. काय हिंदुत्वामध्ये ताकद आहे, काय भारतातील जनतेमध्ये ताकद आहे, आज ती दाखवण्याची वेळ आलेली आहे. आमचे तुकडोजी महाराज जर या इंग्रजांनी सोडलं नाही तर खबरदार, हा नागपूर सेंटर जेल पूर्ण भस्म करून टाकेल. बस सगळी लोक महाराष्ट्रातली नागपूरला आली. नागपूरला इंग्रजाच्या पुढे बोलू लागली, ओ हमारे तुकडोजी राष्ट्रसंत तुकडोजी को छोड़ो, ना छोड़े तो देखना, हम पूरी सेंटर जेल भस्म करा डालेंगे, जला डालेंगे. तेवढा मोठा समूह बघितलं आणि तुकडोजी महाराजांचा जो समूह बघितलं, लोक जनता बघितली, इंग्रज घाबरू लागले. कारण शंभर हजार लोकांमध्ये शंभर माणसं काय करणार हो, हे की नाही? तरी सुद्धा इंग्रज ऑफिसरने सांगितलं आम्ही उद्याला सोडणार, पण त्याच्यात काही होती रॉकेल टाकणारी. त्यांनी विचार केला ही जनता इथपर्यंत आहे, हे रायपूरला येऊ शकणार नाही, म्हणून रायपूरला काय केलं, तुकडोजी महाराजांना रातोरात रायपूर सेंटर जेलला पाठवण्यात आलं. तुकडोजी महाराज उद्या सुटणार आहेत म्हणून संपूर्ण नागपूरला जातात, पण तुकडोजी महाराज त्या सेंटर जेलमध्येच नव्हते, तर कुठे? रायपूरला. सगळी समूह जनता रायपूरला निघाली. पदयात्रा पायी महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारत भूमीतली लोक कुठं आली? रायपूरला आली. तो समूह बघितला, इंग्रजांना वाटलं नाही नाही नाही, तुकडोजी महाराज हे सामान्य संत नाहीये. तुकडोजी महाराजांच्या जर आपण नादी गेलो तर आपला ला काही वेळ लागणार नाही संपवायला, म्हणून तुकडोजी महाराजांना आता सोडावं लागेल. आणि मग तुकडोजी महाराजांना तिथून रायपूर सेंटर जेलमधून सुटका केली. अजून सुद्धा तुकडोजी महाराज भगवंताच्या नामचिंतनामध्ये आहे. हो कहता है दास पुरी कीर्ती अमर कहाणी.
कहता है दास पुरी कीर्ति अमर तुम्हारी.
बघा, प्रत्येक संत महात्म्यांनी सुद्धा आपल्या शरीराचं, आपल्या प्राणाचं बलिदान दिलं दादा. त्यात सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा आहेत. जनजागृती तर केली, पण देश सेवा सुद्धा केली. आणि म्हणून आज त्यांची कीर्ती अमर आहे. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आपल्या केसलवाड्यामध्ये सुद्धा भव्य दिव्य मंदिर आहे, त्यांची सुद्धा आहे मूर्ती आहे. कारण हो कहता है दास पूरी पूरी कीर्ति अमर कहानी,
सबूरी कीर्ति अमर कहानी।
सतधर्म को बढ़ानी, सतधर्म को बढ़ाने अवतार लिया
तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था। तुकडोजी बाबा
तुमने तुमने भारत जगा दिया था। तुकडोजी बाबा तुमने तुमने भारत
जगा दिया था।
बोलिए.